नमस्कार, आज आपण आहोत अकोट तालुक्यातील खापरवाडी या गावातील प्रगतशील शेतकरी की ज्यांना महाराष्ट्र शासन कृषी पुरस्कार प्राप्त आहे, की ज्यांनी आपल्या शेतावरती नैसर्गिक पद्धतीने निवडुंगाचं एक नैसर्गिक कुंपण तयार केलं की ज्यामुळे शेतकऱ्यांचा लाखो रुपयाचा होणारा खर्च हा कुंपणावरचा वाचला गेला. आणि त्याच पद्धतीने आता कोरडवाहू कपाशीच्या शेतीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं उत्पन्न हे पंचवीस ते तीस टक्के कसं वाढू शकतं याचा सुद्धा प्रयोग त्यांनी त्यांच्या शेतावरती केलेला आहे. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं त्यांनी काय केलं आणि कशा पद्धतीनं कोरडवाहू शेतीमध्ये उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. दादा नमस्कार.
नमस्कार
दादा, काय नवीन प्रयोग तुम्ही कपाशीच्या शेतीमध्ये केलेला आहे?
सर, हे नुजीवडी कंपनीचं विजेता वाण आहे आणि सघन लागवड पद्धतीनुसार मी याची लागवड केलेली आहे.
हं?
सघन लागवड पद्धत म्हणजे रोपांची संख्या एकरी वाढवून घेणे.
बर, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही केलं, काय अंतर ठेवलं, झाडातलं अंतर किती, ओळीतलं अंतर किती?
हा, आता सर याचे याच्यामधलं जे मा दोन ओळीमधलं अंतर आहे तीन फूट आहे.
हे हं.
हां, आणि दोन रोपामधलं अंतर आहे अर्धा फूट आहे, अर्धा फूट.
म्हणजे हे असं हे अर्धा फूट है ना?
हां, याच्यामुळे माझ्या शेतातली जे रोप रोपाची संख्या आहे कपाशीची ही पूर्णतः वाढलेली आहे.
हां, म्हणजे झाडाची संख्या ही एकदम अठ्ठावीस एकोणतीस हजार झाडं तुमची जवळपास एकरी बसतात.
बिलकुल बिलकुल, एक एकरी बिलकुल.
मग दादा, एवढ्या जवळजवळ आपण लागवड करतो तर मग बऱ्याच शेतकऱ्यांचा असा हे होतो, गैरसमज होतो की कापूस दाटला जातो किंवा पातेगळ होती किंवा बोंडाची सडण होती. तर काय काळजी तुम्ही नेमकी याच्यामध्ये घ्यायला पाहिजे किंवा घेतात?
सर, सघन सघन लागवड पद्धतीमध्ये थोडीशी एक जबाबदारी म्हणजे खबरदारी घ्यावी लागते.
हं?
त्याच्यामध्ये पीक पंचेचाळीस दिवसाचं असताना म्हणजे एक म्हणजे जे वाळ वाळ नियंत्रक जे आपण मारतो ती एक फवारणी घ्यावी लागते.
हां,
त्यानंतर पासष्ट दिवसांनी एक फवारणी आणि तिसरी फवारणी पंच्याऐंशी दिवसाचं पीक झाल्यानंतर.
हं? बर, कोणतं वाढ नियंत्रक आहे दादा ते?
याच्यामध्ये चमत्कार आहे.
अच्छा,
असे दोन तीन प्रकारचे जे औषधी आहेत आपल्या वाळ रोखण्यासाठी ते याच्यावर आवश्यक फवार घ्यायला लागते.
हं. म्हणजे मेपिकॉट क्लोराईड त्याच्यामध्ये चमत्कार ज्याला आपण म्हणतो त्याच्या तीन फवारण्या घेणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हो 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 पंचेचाळीस, पासष्ट आणि पंच्याऐंशी दिवस.
बरं, आता याच्यामध्ये हा विजेता कापूस वाणाबद्दलचा तुमचा अनुभव काय आतापर्यंतचा, काय विशेष वाटलं या वाणामध्ये?
माझा इतर इतर जे कपाशी वाण मी लावलेले आहेत, मी एकूण तीन वाण लावलेले आहेत.
हं? हं?
त्यापैकी त्या दोन जे वाण लावलेले आहेत त्यांना मला त्याच्यावरती मावा किडीचा अटॅक झालेला आहे.
हं?
पण या कपाशीवरती मी कोणत्याच प्रकारचा स्प्रे घेतलेला नाही.
किती दिवसाचं आता पीक आहे?
हे हे पीक माझं पंचेचाळीस दिवसाचं आहे.
आता पंचेचाळीस दिवस पूर्ण झाले.
हो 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 बिलकुल बिलकुल.
बर, एकही फवारणी आतापर्यंत घेतलेली नाही.
घेतलेली नाही.
आता उद्याला इथं तुम्ही चमत्कार सहित कीटकनाशकाची फवारणी करणार.
बिलकुल बिलकुल. हो, पहिली मी फवारणी करणार होता.
हम्म.
आणि कसं आहे सर, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अटॅक अजून झालेला नाही. बाकी जे दुसरं वाण लावलं त्याच्यामध्ये माव्याचा अटॅक झालेला आहे.
हम्म. आता हे पूर्ण दोन एकरचं क्षेत्र विजेताचं आहे है ना?
बिलकुल बिलकुल.
तर बघू शकतो शेतकरी बंधूंनो की
मी बाकी शेतकऱ्यांनाही आवाहन करतो की माझं हे शेत अकोट ते कालवड अकोट ते बोरजोकाय रोडवरती आहे.
हां
कोण कधीही येऊन पहा, पाहणी करून माझे संपर्क साधा.
निश्चितच शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता अतिशय कमी खर्चामध्ये जगन्नाथांनी या ठिकाणी सघन लागवड पद्धतीमध्ये कपाशीचं नियोजन केलेलं आहे आणि कमी खर्चात जास्त उत्पादन देणाऱ्या शेतकऱ्यांसाठीचा लाभदायी जो वाण नुजीविडू कंपनीने विजेता या ठिकाणी दिलेला आहे, या विजेता वाणासोबतच त्यांनी हा प्रयोग यशस्वी करण्याचं या ठिकाणी ठरवलेला आहे. बाजूला बघू शकतो आपण हे नैसर्गिक कुंपण की ज्याची पूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये चर्चा आहे, असे हे निवडुंगाचं कुंपण त्यांच्या शेतावर त्यांनी केलं आहे. तर आवर्जून हे निवडुंगाच्या कुंपणासहित हा विजेताचा प्लॉट आवर्जून आपण जगन्नाथाच्या शेतामध्ये या ठिकाणी येऊन पाहावा आणि पुढील नियोजन त्यांना विचारून घ्यावं. खूप चांगलं नियोजन त्यांचं असतं. तर आवर्जून तुम्ही त्यांना भेट देऊन कपाशीमध्ये आपलं उत्पादन कशा पद्धतीने वाढवायचं आहे याचा सल्ला त्यांच्याकडून घेऊ शकता. धन्यवाद.